रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सचिन खरात गट पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मित्र पक्ष आणि महायुती घटक पक्ष आहे, परंतु पिंपरी विधानसभा मतदारसंघ राखीव आहे आणि पिंपरी चिंचवडमधील कार्यकर्त्यांनी एकमताने राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी निवडणूक लढवावी असा ठराव पास केलेला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचा आणि पक्षाचा आदेश म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात गट पक्षाचे अध्यक्ष सचिन खरात यांनी निवडणूक लढवावी असे पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केले.
एकतर सुप्रीम कोर्टाची आताच याविषयी मी बोललो की वर्गवारी उपवर्गीकरण सुप्रीम कोर्ट करण्याचा निकाल दिलेला आहे. परंतु मुळात जर पाहिलं तर मी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जे आरक्षण या घटकाला दिलेलं आहे, हा एक जो समूह आहे, अनुसूचित जाती एक समूह आहे आणि जमाती एक समूह आहे, हे दोन्ही समूहाला एकत्रित बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती जमातीमध्ये शेड्यूल कास्टमध्ये घातला आणि या समाजाला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आरक्षण दिले. परंतु आज जर पाहिलं तर उपवर्गीकरण जर केलं तर या समाजात सामाजिक म्हणजे एक प्रकारे भांडण लागू शकतात. म्हणजे त्यामुळे असं आम्हाला वाटतं की या जो निकाल लागलेला आहे, परंतु पुढे जर पाहिलं तर याला क्रिमिनलची अट सुद्धा असं त्यांनी सुप्रीम कोर्टाने मग त्याबद्दल मांडलेलं आहे. मुळात सामाजिक न्यायाच्या आधारे जर आरक्षण मिळालं असेल तर त्याला क्रिमिनलची अट लागलीच नाही पाहिजे असं आमचं मत आहे. त्यामुळे क्रिमिनलच्या अटला आम्ही स्पष्टपणे विरोध करत आहे. आणि हे सगळं करत असताना जर विचार दुसरा केला तर मुळात आजपर्यंत 1931ला भारतामध्ये जातीची जनगणना झाली, त्यानंतर जातीची जनगणना झालेली नाही. कुणी आरक्षण किती आजपर्यंत घेतलं आणि कुणी कुठल्या समाजाने घेतलं नाही हे समजणार कसं, हा आमचा पहिला प्रश्न आहे. ते समजण्यासाठी जाती जनगणना होणं ही काळाची गरज आहे. एक तर आपण म्हणतो की जिनकी जितनी संख्या उनकी उतनी भागीदारी, जर हे खरंच करायचं असेल तर जाती जनगणना झाली पाहिजे. जाती जनगणना झाल्यानंतर नेमका कोणता समाज किती आहे आणि कोणत्या समाजाला काय दिलं पाहिजे यातून स्पष्ट होईल. त्यामुळे आपल्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहे की मुळात केंद्र सरकारने पहिली जाती जनगणना करावी आणि यानंतर याबद्दल निर्णय घ्यावा.
आज राज ठाकरे साहेबांनी आरक्षणाच्या संदर्भामध्ये काही वक्तव्य केलेलं आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगता तुम्ही?
मुळात राज ठाकरेंबद्दल जर बोलायचं झालं तर मनसे प्रमुख माननीय राज ठाकरे यांनी जे आज महाराष्ट्र राज्यामध्ये आरक्षणाची गरज नाही असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. परंतु मध्यंतरी त्यांनी पिंपरी चिंचवड माझ्या माहितीनुसार माननीय पंतप्रधान VP Singh यांनी ज्यावेळेस ओबीसी समाजाला मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करून आरक्षण दिलं, परंतु याच आरक्षणाला त्यांनी विरोध केला होता.
म्हणजे ते मध्यंतरी म्हणाले होते की आरक्षण हे मराठा समाजाला मिळालं पाहिजे. ज्यावेळेस मराठा समाजाचे कार्यकर्ते आरक्षण जे मिळण्यासाठी बसलेले आहेत मनोज जरांगे आरक्षणासाठी, त्यावेळेस ते उपोषणाला बसले असताना त्यांची त्यांनी भेट घेतली आणि नंतर त्यांनी स्टेटमेंट केलं की आरक्षण मिळालं पाहिजे. म्हणून एक साईडला त्यांनी ओबीसी आरक्षणाला मध्यंतरी विरोध करून युपी सिंग यांना ते नतद्रष्ट म्हणाले होते की त्यांनी भारताचं नुकसान केलं, आणि एक साईडला जरांगे पाटलांची भेट घेऊन ते म्हणतात की आरक्षण मिळालं पाहिजे, आणि आज म्हणतात की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही. याचा अर्थ माझं स्पष्ट मत आहे की माननीय राज ठाकरे हे पलटूराम आहे. त्यामुळे त्यांना कुणी कुणी गांभीर्याने घेऊ नये असं आमचं स्पष्ट मत आहे.